छत्रपती शिवाजी महाराज यांनी भक्कम गडकिल्ल्यांची बांधणी करून सक्षम राज्य निर्माण केले. गेली अनेक शतके ताठ मानेने उभ्या असलेल्या या गडकिल्ल्यांवर आता लवकरच ऐतिहासिक वारशाची मोहर उमटणार आहे. पुण्याच्या राजगड किल्ल्यासह महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूच्या जिंजी किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश व्हावा यासाठी केंद्र सरकारने प्रस्ताव पाठवला आहे. युनेस्कोचे पथक या किल्ल्यांची पाहणी करण्यासाठी पुढील महिन्यात महाराष्ट्र दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत या किल्ल्यांची नोंद झाल्यानंतर सगळ्या जगाला शिवरायांच्या थोरवीची नव्याने ओळख होईल. जगभरातले पर्यटक या किल्ल्यांना भेटी देतील. युनेस्को शास्त्रशुद्ध पद्धतीने किल्ले संवर्धनासाठी मदत करू शकेल. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन केले तर इतिहासातले नवे दुवे सापडू शकतील. मराठा लष्करी वास्तुसंरचना या प्रकारात राज्य पुरातत्व विभागाने 12 किल्ल्यांच्या शृंखलेचा प्रस्ताव केंद्र सरकारने युनेस्कोला सादर केला आहे. त्यात महाराष्ट्रातील प्रतापगड, साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या 11 तसेच तामिळनाडूतील जिंजी किल्ल्यांचा समावेश आहे. या किल्ल्यांची पाहणी करण्यासाठी युनेस्कोचे पथक पुढील महिन्यात महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. जागतिक वारसा स्थळांच्या प्रस्तावानंतर विचारमंथन आणि ध्येय धोरणांच्या निश्चितीसाठी भरवण्यात आलेल्या युनेस्कोच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या प्रतिकृती आकर्षण ठरले आहेत. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने यंदा मराठा रणभूमीला नामांकन दिले आहे. वारसास्थळ अभ्यास समितीने प्रस्ताव स्वीकारला असून वर्षभरामध्ये प्रत्यक्ष मूल्यांकन सर्वेक्षण प्रक्रिया होणार आहे. या निमित्ताने बैठकीच्या आवारात इनक्रेडिबल इंडिया हे प्रदर्शन भरवले आहे. यामध्ये प्रस्तावित 11 किल्ल्यांच्या मोठ्या प्रतिकृती आणि त्या किल्ल्यांचा इतिहास मांडण्यात आला आहे. बैठकीसाठी 190हून अधिक देशांचे प्रतिनिधी आले असल्याने या सगळ्यांना महाराष्ट्रातील किल्ल्यांची भव्यता प्रतिकृतीच्या माध्यमातून बघायला मिळाली.